नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय ग्रीन chivda. बाजारात chivda हा खूप वेगवेगळ्या प्रकारमध्ये फ्लेवरमध्ये मिळतो. आज आपण पुदिना chivda बनवणार आहोत, तेही घरच्या घरी. खूप छान होतो, खूप क्रिस्पी होतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला chivda या ठिकाणी छान कुरकुरीत झाला आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करू. मी या ठिकाणी एक किलो पातळ पोहे घेतले, ज्याला की कागदी पोहे देखील म्हणतात. हे छान गाळून निसून घेतलेत. आता गॅसवर एक कढई गरम करून घेऊ. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये या पोह्यांमधले थोडे थोडे पोहे टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ, जेणेकरून आपला chivda छान क्रिस्पी होईल. पोहे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला फिरवत हे पोहे छान भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले पोहे छान भाजले गेलेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी आपले पोहे छान भाजले गेलेत. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झाले आहेत. छान कुरकुरीत आवाज येतो आहे. अशा पद्धतीने आपण उर्वरित पोहे देखील भाजून घेऊ. या ठिकाणी सर्वच पोहे भाजून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून छान लालसर क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊ. शेंगदाणे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे आतमधून क्रिस्पी होतील. छान फिरवत हे शेंगदाणे तळून घेऊ. या ठिकाणी आपल्या शेंगदाण्याचा कलर चेंज झाला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे तेलातून काढताना यामधलं सगळं तेल टॅप टॅप करून निथळून घेऊ. यानंतर यामध्ये एक वाटी दालव्या टाकून त्या देखील छान तळून घेऊ. दालव्या आपल्याला जास्त वेळ तळाव्या लागणार नाहीत, कारण ह्या ऑलरेडी भाजलेल्या असतात. एक एक मिनटं आपण हे तेलात टाकून लगेच काढून घेऊ. यातलं देखील पूर्ण तेल टॅप करून काढून घेऊ. यानंतर अर्धी वाटी लसूण पाकळ्या छान जाडसर ठेचून घेतल्या आहेत, ते देखील छान क्रिस्पी लालसर रंगावर तळून घेऊ.
या ठिकाणी तुम्ही वाढलेल्या लसणाचा देखील वापर करू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी ओलाच लसूण छान ठेचून तळून घेतलाय. लसूण देखील छान लालसर क्रिस्पी रंगावर तळून घ्यायचा आहे. लसूण तळल्यानंतर यामध्ये दहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्या देखील तळून घेऊ. मी या ठिकाणी एक किलो चिवड्यासाठी दहा हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, ज्या तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, पण मी दहा मिरच्या वापरल्यात, हे एक किलोसाठी योग्य प्रमाण आहे. आपल्या मिरच्या देखील या ठिकाणी छान तळल्या गेल्या आहेत. आता याच तेलामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून तो देखील छान तळून घेऊ. कढीपत्ता आपल्याला पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये पाण्याचा थोडाही अंश राहता कामा नये. या ठिकाणी आपला कढीपत्ता देखील छान क्रिस्पी तळून झाला आहे. आता हा देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यानंतर यामध्ये मी एक पुदिन्याची जुडी घेतली आहे, ती छान स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे. आता ही देखील तळून घेऊ. मी या ठिकाणी पुदिन्याची एक जुडी आणि कोथिंबीरीची अर्धी जुडी घेतली आहे, जेणेकरून आपल्या चिवड्याला छान पुदिना आणि कोथिंबीरीचा फ्लेवर येईल आणि रंग देखील छान हिरवा येईल. पुदिना तळताना तो छान क्रिस्पी होईपर्यंत तळायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये पाण्याचा थोडाही अंश राहता कामा नये, नाहीतर आपला chivda मऊ पडेल. अशाच प्रकारे आपली कोथिंबीर आणि उर्वरित पुदिना देखील तळून घेऊ. याच पद्धतीने आपण उर्वरित पुदिना आणि कोथिंबीर छान तळून घेऊ आणि गार करून घेऊ. तळलेले हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर छान गार करून घेऊ. हे सर्व गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून याची पेस्ट तयार करून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा गॅसवर कढई गरम करून घेऊ. त्यामध्ये आधी आपण तळण्यासाठी वापरलेला तेल, त्याच तेलाचा वापर करणार आहोत. दोन मोठे चमचे कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि थोडासा हिंग टाकून छान परतून घेऊ.
मोहरी आणि जिरे तडतडल्यावर त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊ. आपलं वाटण थोडं ओलसर दिसतंय, ओलसर नसून त्यामध्ये तेल आहे म्हणून ते तसं दिसतं आहे. आता हे छान दोन मिनटं परतून घेऊ आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून छान एक मिनिटभर हे परतून घेऊ. आता यामध्ये भाजून घेतलेले पोहे, शेंगदाणे, दालव्या छान मिक्स करून घेऊ. पोहे आपण थोडे थोडे टाकून मिक्स करून घेऊ. ही प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, जेणेकरून हे छान मिक्स होईल. यानंतर यामध्ये तीन चमचे पिठी साखर, पाव चमचा लिंबू सत्व जे की बारीक करून घेतलंय, त्याला सायट्रिक ॲसिड देखील म्हणतात, हे टाकून छान मिक्स करून घेऊ. याने आपल्या चिवड्याला छान आंबट गोड अशी चव येईल. आता यामध्ये उर्वरित पोहे देखील टाकून हे छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी तुम्ही गॅसची फ्लेम पूर्ण बंद केली तरी चालेल, कारण आपण याआधीच पोहे छान भाजून घेतले आहेत. या ठिकाणी आपला chivda छान मिक्स झाला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती छान आला आहे. आपला पुदिना कोथिंबीर फ्लेवर chivda तयार आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.